ते म्हणतात ना, जुनं ते सोनं, ते आज आम आज आज आम्हाला कळायला आहे. खरं खरं जुनं ते सोनंच असते. दादाला आमची कदर कळाली, इतर लोकांना कळले नाही. त्यांना फक्त ते भ्रष्टाचार लोक आवडतात. ते आम्हाला लोकांना कळालं नाही की पक्ष आणि पक्ष जे वाढलेत ते माणसं निवडून येतात, त्याला कळालं नाही. त्याला फक्त त्यांच्या जवळची माणसं पाहिजे होती, चपल्या उचलणारी, सगळं त्याचं घर झाडून काढणारी अशी माणसं त्यांना पाहिजे होती. दादाचा आशीर्वाद घेऊन काल आम्हाला दादानी राष्ट्रवादी पक्षाचं बी फॉर्म दिलं. काका, तुम्ही आमचे तुम्ही तुमचे आम्ही उपकार कधी विसरणार नाही काका. आमची तुम्ही मान राखली काका, खरोखरच. त्याबद्दल मी आमच्या सर्व उमेदवारांच्या वतीनं व माझ्या वतीनं तुमचं खूप खूप आभार व्यक्त करतो काका. सेवक अध्यक्षासह आम्ही या ठिकाणी नामनिर्देशन फॉर्म भरलेले आहेत. तुम्ही कधी येणार बी फॉर्म घेऊन? आम्ही सर्व आतुरतेने वाट बघत आहोत पक्षाचा सिम्बॉल घेण्यासाठी. त्यांचं उत्तर काय यावं? तुम्हाला आघाडीसोबत जावं लागेल. इतकी मोठी आमच्यासाठी शोकांतिका आहे. एवढं आम्ही मरमर केलं पक्षासाठी द्या, त्याला लाज कशी वाटली असेल बरं? आमदार असून सुद्धा पक्षाचा पक्ष सक्षम नाही म्हणतो. आम्ही एवढा अहोरात्र मेहनत घेतलो. एक महिन्यापासून आम्ही या ठिकाणी गल्लोगल्ली फिरून पक्षाची कामं सांगितलो, हे आमच्या उमेदवार म्हणून सांगितलो, आम्हाला संधी द्या म्हणून सांगितलो. ज्या मागच्या काळात काँग्रेसच्या लोकांना तुम्ही निवडून दिलात, त्या लोकांनी तुमचा विश्वासघात केलेला आहे, भ्रष्टाचार केलेला आहे, तुमच्या डोक्याची लोणी खाल्लेली आहे, टाळूवरची लोणी. अशा लोकांसोबत तुम्ही पुन्हा जाणार का? पुन्हा त्यांना निवडून देणार का? आमचे देहधोरणे जे असतील आम्ही त्यांना सांगितलेले आहेत. जेव्हा त्यांना कळालं की या ठिकाणी आपल्याला सिम्बॉल भेटणार नाही, अक्षरशः डोळ्यात पाणी भरलं. मग जेव्हा आम्हाला कळालं की आम्हाला सिम्बॉल भेटणार नाही, मग माझे वडील यादवरावजी तुडमे, दादांशी संपर्क साधला, कारण की आमचं दादांचं आणि आमचं तुडमे परिवाराशी घरचं नातं आहे. ते म्हणतात ना, जुनं ते सोनं, ते आज आम आज आज आम्हाला कळायला आहे. खरं खरं जुनं ते सोनंच असते. दादाला आमची कदर कळाली, इतर लोकांना कळाली नाही. त्यांना फक्त ते भ्रष्टाचार लोक आवडतात. ते आम्हाला जर कळालं नाही की पक्ष आणि पक्ष जे वाढलेत ते माणसं निवडून येतात, त्याला कळालं नाही. त्याला फक्त त्यांच्या जवळची माणसं पाहिजे होती, चपल्या उचलणारी, सगळं त्याचं घर झाडून काढणारी अशी माणसं त्यांना पाहिजे होती. खरे कार्यकर्ते पाहिजे होते त्यांना. म्हणून आम्ही या ठिकाणी दादाचा आशीर्वाद घेऊन काल आम्हाला दादानी राष्ट्रवादी पक्षाचं बी फॉर्म दिलं. काका, तुम्ही आमचे तुम्ही तुमचे आम्ही उपकार कधी विसरणार नाही काका. आमची तुम्ही मान राखली काका, खरोखरच. त्याबद्दल मी आमच्या सर्व उमेदवारांच्या वतीनं व माझ्या वतीनं तुमचं खूप खूप आभार व्यक्त करतो काका. पण काका, आम्हाला आम्ही आमच्या टीममध्ये सर्व युवक आहोत काका, सर्व युवक, आम्हाला फक्त तुमचा आशीर्वाद द्या बस. आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालणार आहोत. आमच्यासोबत आज माजी नगरसेवक जावेद कुरेशी आहेत, आमचे मामा शेख वाजिद आहेत, बालाजी हरणे, नरेश टोटलवार, सर्व उमेदवार, खंडेकर काका, ज्येष्ठ पण आहेत, युवा पण आहेत. आम्ही तुमच्या समर्थनावर विश्वास ठेवून आज तुमच्यासोबत आहेत. त्यामुळे तुमचा आशीर्वाद आमच्यावर सदैव राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो काका. आणि या ठिकाणी आज राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं नामनिर्देशन फॉर्म भरून झालेला आहे. खरं तर आपल्या सकाळीच जाहीर प्रवेश करून फॉर्म भरायला जायचं होतं, पण दादा काल खरं तर काका काल खरं तर चार वाजेपर्यंत आपल्यासोबत जागीच होते, तुम्हालाही माहीत आहे. त्यामुळे त्यांना थोडंसं उशीर झालं म्हणून आपण फॉर्म भरण्यासाठी गेलो. आता या ठिकाणी जे आपले उमेदवार आहेत त्यांची नावे घेतो. आपल्याला आदरणीय नांदेड जिल्ह्याचे माजी मंत्री, माजी खासदार, आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षप्रवेश करायचा आहे. मी या ठिकाणी उमेदवारांची नावे घेतो.
आणि ठीक आहे काका, तुम्ही म्हणता तर मी घेतो, कारण मला वाटतं की माझ्या पहिल्या अगोदर. हा बरं काका, ठीक आहे का? हो हो काका.
सर्व दादा.